राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला बीपी आहे, तुम्हाला शुगर आहे, तुम्हाला गुडघेदुखी आहे, तुम्हाला कंबरदुखी आहे, तुम्हाला सायटिकाचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला स्पायनलचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला सगळेच प्रॉब्लेम आहेत. मग व्यायाम कोणता करायचा? जर व्यायाम करायचा म्हटलं तर मग माझं कंबर दुखतं, मला स्पायनलचा त्रास आहे, मला सायटिकाचा त्रास आहे, मला शुगर आहे, मला बीपी आहे, मग कोणते व्यायाम करायचे? तर त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप स्पेशल आहे. तुम्हाला शुगर असो, तुम्हाला बीपी असो, तुम्हाला कमरेचा त्रास असो, हा व्यायाम तुम्ही करायचे, तुमचे सगळे आजार कायमचे बरे होऊन जाणार आहे. मित्रांनो, व्यायाम एकदम सोपे आहेत, जे सगळ्यांवरती तुम्हाला रिझल्ट देणारे आहेत, ते पण आपल्याला घरातली घरात, डॉक्टरकडे नाही जायचं, मेडिसिन नाही खायचे, फक्त हे व्यायाम करायचे आणि बघा तुमचं सगळं कंट्रोलमध्ये येईल, तुम्हाला कसलाच त्रास पण होणार नाही. टाइम बिलकुल वेस्ट नाही करूया, लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, आपल्या घरामध्ये आहात ना तर तुम्ही एक डिस्टन्स घ्या आणि डिस्टन्स करून हातांना समोर घ्यायचंय आणि हे बघा या पद्धतीनं तुम्हाला फक्त ह्या पद्धतीनं हे बघा, शुगरसाठी वॉकिंग खूप जरुरी आहे, बीपीसाठी वॉकिंग खूप जरुरी आहे. तर मग आपल्याला करायचं काय, ह्याच पद्धतीनं, ह्या पद्धतीनं, या पद्धतीनं तुम्हाला फक्त रोटेट करायचंय आणि हे व्यायाम तुम्हाला करायचा आहे. कमीत कमी तुम्ही टायमर लावू शकता. टायमर लावल्याने किती कमीत कमी 1 मिनिट पर्यंत तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, हाय बीपी असो, शुगर असो, कंबरदुखी असो, स्पायनलचा त्रास असो, सायटिकाचा प्रॉब्लेम असो, तुम्हाला हे व्यायाम आरामशीर करून तुम्हाला रिझल्ट पण भेटणार. 1, 2, फक्त 2 पाय ह्या साईडला स्टेप घ्यायचे आणि 2 स्टेप ह्या साईडला घ्यायचे. उजव्या साईडला 2 स्टेप आणि डाव्या साईडला पण 2 स्टेप. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स. याचा दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय तुम्हाला आहे ना, हलकं हलकं फक्त हे बघा, जसं वॉकिंग करतो ना आपण त्या पद्धतीनं, ह्या पद्धतीनं तुम्हाला फक्त हे बघा एकाच ठिकाणी तुम्हाला या पद्धतीनं चालायचंय. हे बघा या पद्धतीनं, काहीच नाही, फक्त तुमच्या चवड्यावरती, तुमच्या बोटांवरती या पद्धतीनं हे बघ एकाच जागी उभं राहून. आणि एकदम व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला रिझल्ट देणार आहे. हे बघ या पद्धतीनं. याच्यात तुम्ही टायमर लावू शकता, अदरवाईज तुम्ही काउंटिंग करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. 20 पर्यंत 30 पर्यंत जितकं तुम्हाला काउंटिंग जास्त करता येईल तितकं करायचंय. त्यानंतर त्याच पद्धतीने टायमर लावू शकता. तर टायमर लावून तुम्ही कमीत कमी 1 मिनिटापर्यंत हे करत राहायचंय. तुम्हाला पूर्णपणे घाम निघणार आहे, तुमचं पूर्णपणे वजन कमी व्हायला पण मदत होणार आहे. एकदम सोपं, एका जागीच फक्त तुम्हाला उभं राहायचंय. आणि हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. कारण खूप साऱ्या लोकांना वॉकिंग करण्यासाठी, चालायला जायसाठी टाइम पण नसतो, जागा पण नसते. तर तुम्ही घरातली घरात हे सोप्या पद्धतीनं करून सगळे आजार तुम्ही कायमचे संपवू शकता. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. हे बघा, आता काय करायचंय, दोन्ही हातांना मोकळं घ्यायचंय. हे फक्त सोप्या पद्धतीने हातांना पण आणि पायांना पण, हात पाय मागे फोल्ड होतील, हात सरळ वरती जातील. हे बघा या पद्धतीने.
वजन कमी होणार आहे, चरबी कमी होणार आहे आणि आजार तुमचे कायमचे संपून जाणार आहे. हा व्यायाम एका साईडने करायचा तुम्हाला 15-15 वेळा, 30-30चा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्यायाम रिझल्ट देणारे आहेत तुम्हाला, जे तुम्हाला घरातली घरात यांचा रिझल्ट भेटणार आहे. पुढचा व्यायाम हे बघा, आता पद्धतीनं तुम्हाला एका पायावरती बँड व्हायचंय आणि फक्त हे बघा या पद्धतीनं, परत या पद्धतीनं, एकदम आरामशीर आणि सोप्या पद्धतीचा आहे. हे व्यायाम दोन्ही साईडना तुम्हाला करायचे 20-20 वेळा, 40 वेळा हे व्यायाम करायचे तुम्हाला. रिझल्ट तर तुम्हाला पूर्णपणे भेटणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
वजन कमी झाल्याबरोबरच तुम्हाला बीपी, शुगर सगळ्यांचा प्रॉब्लेम पण तुमचा संपून जाणार आहे. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचंय, दोन्ही पायांच्या चवड्यांवरती तुम्हाला उभं राहायचंय, हातांना ह्या पद्धतीने लॉक करून होल्ड करायचंय. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या पद्धतीने तुम्हाला जितकं करता येईल तितकं तुम्हाला दोन्ही पायांच्या बोटांवरती यायचंय आणि टाच वरती उचलायची आहे, हातांचं जाळी घालायची, कानाला चिपकून वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ताण पोटाला पण आला पाहिजे आणि तुमच्या स्पायनलला पण एकदम स्ट्रेट रिलॅक्स भेटणार आहे. त्याचबरोबर चरबी कमी होणार आहे, वजन कमी होणार आहे. या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सगळे व्यायाम तुम्हाला वजन कमी करण्यासाठी आहे, फिट राहण्यासाठी आहे, स्टॅमिना वाढण्यासाठी आणि त्याचबरोबर बीपी असो, शुगर असो, सगळं तुमचं बिमारी, तुमचे जे आजार आहेत ते कमी होण्यासाठी. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.